दुसरे अर्धे उपमुख्यमंत्री म्हणाले, पुण्यातल्या सभेत मी माननीय मोदीजींना सांगितलं की कांद्याची निर्यात बंदी उठवा. म्हणजे जोपर्यंत आदरणीय पवार साहेबांच्या छत्रछायेखाली होते तेव्हा गर्जना करता येत होती, तेव्हा डरकाळी फोडता येत होती. आता तिकडं गेले तर कुजबुजावं लागते, तेवढी निर्यात बंदी उठवा. पण निर्यात बंदी कांद्याची कधी उठली? जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली गेली. माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला 10 आणि 8 रुपयांनी कांदा घालावा लागला. आणि म्हणून आता त्यांची जेव्हा गुलाबी यात्रा सुरू झाली तेव्हा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जाऊन माफी मागितली कांदा उत्पादक शेतकऱ्यांची. अहो, माफी कशी मागता? आमच्या ताटाची माती कालवली ती काय माफी मागून परत होणार का? आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जे वाटोळं झालं ते तुम्ही माफी मागितली म्हणून परत येणार का? तुम्ही तुमचा फायदा साधून घेतला, तुम्ही तुमच्या सत्तेत गेले, तुम्ही तुमच्या आरोपांवर तुमच्या गोष्टींवर पडदा टाकून घेतला आणि शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली आणि आता म्हणता फक्त माफी करा.